श्री स्वामी समर्थ. नागदिवे म्हणजे काय, त्याचे पूजन का केले जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज 6 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष पंचमी असून हा दिवस काही भागात विवाह पंचमी तर काही भागात नागदिवाळी म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रात नागदिवाळीचे खास असे महत्त्व आहे. आपल्या भारताला सणांचा देश म्हटले जाते. येथे अनेक धर्माचे लोक राहतात. प्रत्येकाच्या चालीरीती ह्या वेगवेगळ्या आहेत. काही मोठे सण सोडले तर सर्व राज्यांमध्ये वेगवेगळ्या धार्मिक श्रद्धा, चालीरीती आढळतात. मार्गशीर्ष पंचमी या दिवसालाही महाराष्ट्रात खास असे महत्त्व आहे. या दिवशी नागदिवे लावून नागदिवाळी साजरी करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात ही नागदिवाळी कशी साजरी करतात, त्या दिवसाचे महत्त्व काय ते आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नागदिवाळी हा मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला साजरा करतात. या दिवशी नागप्रतिमेची पूजा करण्याची व घरात जेवढे पुरुष असतील त्या प्रत्येकाच्या नावाने एक दिवा लावण्याची प्रथा आहे. आपल्याकडे दिवाळी, देवदिवाळी आणि यानंतर नागदिवाळी साजरी करण्याची परंपरा आहे. यात महत्त्वाचे म्हणजे दिवे आहे. आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाश यावा हीच या पूजेमागील श्रद्धा आहे. नागदिवाळीला लावण्यात येणारा दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक व नाग हे कुलाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक मानले जाते. या मूळ पुरुषाच्या कृपेने घरातील पुरुषांना दीर्घायुष्य लाभावे असा त्या पूजेमागचा हेतू आहे. या नागदिवाळीला नागाची पूजा केल्याने आणि व्रत केल्याने फलप्राप्ती होते, सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. नागदिवाळी आज असून ती पूजा कशी करायची आहे तेच आता आपण बघूया. नागदिवाळीला नागदिवे बनवले जातात. काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे म्हणजेच कणकेचे तर काही ठिकाणी बाजरीच्या पिठाचे हे दिवे तयार केले जातात. आपापल्या परंपरेनुसार कोणी एक तर कोणी 5 दिवे लावतात, तर काही ठिकाणी घरात जितके पुरुष मंडळी आहेत तितके दिवे लावण्याची पद्धत आहे. या दिवशी हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी, वांग्याचे भरीत, भात असा नैवेद्य पूजेमध्ये अर्पण करतात. अशा प्रकारे ही नागदिवाळीची पूजा केली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.